दादा, आज खरं तर मतदानाचा दिवस आहे. सकाळी विधानसभेच्या निमित्तानं पहिल्यांदा तुम्ही आज स्वतःसाठी मतदान केलं असेल, नेमकी काय भावना आहे आणि सगळ्या बूथला देखील तुम्ही भेटी देतात, काय परिस्थिती?
नक्कीच आनंद वाटला. अनेक वेळेला मतदान केलं, परंतु आज प्रथमतः पहिल्यांदाच मला मतदान केलं. सकाळीच आज मतदान करून खासदार अमोल कोल्हे आणि आम्ही तालुक्यातल्या अनेक बूथवर, जुन्नर शहर असेल, ओतूर असेल, डिंगोरे असेल, नारायणगाव असेल, या ठिकाणी दौरा केला. सकाळीच बरोबर नाश्ता केला.
नारायणगावची मिसळ आज खाते.
नारायणगावची प्रसिद्ध असलेली आपली राजमहलची मिसळ आम्ही खाल्ली आणि तालुक्यात दौरा करतोय. आनंदाचं वातावरण आहे, उत्स्फूर्त मतदारांचा प्रतिसाद आहे. नक्कीच विजय तर होणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही आणि अतिशय आनंदाचं वातावरण तालुक्यात आहे.
आता दौरा कसा आहे आज?
असंच आता प्रत्येकाला जेवढं भेटता येतं तेवढं भेटायचा प्रयत्न करतोय. कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साह आहे, गेल्यानंतर त्यांना पण ताकद मिळते, आनंद वाटतोय.
आज तुम्ही पिंपळवंडीत आलायत, पिंपळवंडीतलाही एक उमेदवार आहे, दादांची तुमची काही भेट आज झाली का?
दादांची भेट झाली नाही करता, दादांचं माझं मित्रत्वाचं नाटक बरेच वर्षापासून राहिलं, तुम्ही सगळे बघतात. तात्विक लढाई आहे ती, काय वैयक्तिक लढाई नाही आहे. नक्कीच दादांची भेट होईल कुठे ना कुठे, नाही झाली तर मी भेटायला जाईल नंतर.
दादा, खरं तर तुम्ही आशाताईंना आज दवाखान्यात भेटायला गेले, काय नेमकी परिस्थिती आहे डॉक्टरांची, तुमची काही चर्चा झाली का?
हो, जय महाराष्ट्र. ताईंना चक्कर आली होती, ताईंना भुरळ आली होती, ताईंना ॲडमिट केलंय. ताईंची प्रकृती थोडीशी खालवलेली आहे. ताईंना भेटलो, डॉक्टरांबरोबर चर्चा केली. ताईंचा BP low झाला होता, ताईंचे प्लेटलेट्स थोड्याशा कमी झाल्या होत्या. त्यानिमित्तानं ताईंना भेटलो, प्रकृतीची विचारपूस केली, डॉक्टरांबरोबर संवाद साधला. ताईंची तब्येत ठीक आहे.
Thank you.
धन्यवाद.